इकडे इकडे
गेले गेले
बंद पडणार, गाडी बंद पडणार, गाडी बंद पडणारच ती.
गेले.
मित्रांनो, मी आलोय राशिवड्यात आणि इथं लहान मुलं आलेले आहेत पूर बघण्यासाठी, पाहू शकताय.
Vishay Gavakadcha
विषय हार्ड,
शेअर करा, लाईक हार्ड.
शेअर करा सगळीकडे, युट्यूब, गुगल, क्रोम, ब्लिंक सगळं.
जोरात पाऊस आहे,
तरी थांबलाय पाऊस. हां, तरी थांबलाय म्हणून बरं आहे.
थांबला मला जोर.
ट्रॅक्टर त्यातनंच घातलाय बघा.
Vishay Gavakadcha
हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर पण त्यातनंच आलेला आहे.
ट्रॅक्टर आलेला आहे पाण्यातून.
ट्रॅक्टर पाण्यातून आलेला आहे.
अरे बाबा धाडस
हां हां
वर आहे.
बसले मध्ये.
जरासं पुढे जाऊन किती
हा, माझा मोबाईल पडला बाबा पाण्यात, दुसरे काय नाही. कॅमेरा पडल्यावर काय होत नाही.
होय, कॅमेरा काय वॉटरप्रूफ आहे.
काय बघा, पाहू शकताय पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर घेऊन येत आहेत. पलीकडे राशिवडे गाव आहे, राशिवड्यातून परितेला आहे, परितेला
सांगितलं होतं ना आपल्याला नंतर स्पीड लागेल.
आला घेऊन आलेले आहेत बघा, पाहू शकताय. इकडे इकडे या, इकडे या. केवढं पाणी आहे हो. हे बघा, ही चिलुपी बारकी पण आहेत गाड्या. हे बघा, सुखरूपणे आलेले आहेत तिकडून पलीकडून.
पाणी आलं, राशिवडे गाव वाहून गेलं. पुराचं पाणी आलं, वाहून गेलं, अननस वाहून गेला, अननस वाहून गेला.
वाहून नाही जायचं बाळ, टाक उठ, आत नाही जायचं, सोड आत नाही. काय काय नाही किशा ते
आतला आतला का आतला का
नको आतला
टा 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 टा.
इकडे सगळं खाली गेले, इकडचे पण खाली आणि हे वर आले, त्यामुळे नसतं. माझे एक फोटो फोटो फोटो.
उभा इकडे बघा. हां चालत या. परत आमच्या पुराचं पाण्यातून आता राशिवडे येथील.
हो चला, तुमची पॅन्ट आहे ना?
ए बस, चला बस बस. माझा फोटो काढ ये.
बरं चला,
चला चला पुढे, चला पुढे.
पुढं नको.
आता
अरे अरे चला, ते पोहत आले रे ते बघ.
कोण कोण आले?
अरे अरे पडली पडली. चला बस चला,
गेले गेले
ती बंद पडणार गाडी, बंद पडणार गाडी, गाडी बंद पडणारच ती.
गेले
अहो जाणारच नाही, कशाला उगाच घालतात काय की,
गेलं
जाणारच नाही तर गाडी
नाही.
अजून बंद पडली गेली, आता गेली, आता गेली, आता गेली.
गेली.
सांगितलेलं का? चला सांगितलेलं त्यासनी गाडी घालू नको सर, तरी त्यांनी गाडी घातलेली आहे आणि त्यांची मधीच जाऊन गाडी बंद पडलेली आहे. आता सायलेन्सरमध्ये पाणी गेलेलं आहे, जरी ऐकतच नाही अशी लोक असतात आपल्या इकडली. सांगितलेलं काय ऐकायचं नाही बघा. हा
आम्ही ते विचार करायला कसं जायचं. नाही आम्ही काय बंद करून जाणार.
कसं कसं शेवट उपाय
ताकद.
नादखुळा.
तर ते ना होय.
बघा पूर बघण्यासाठी पण गर्दी आहे भरपूर. आणि त्या काकाने काय ऐका नाही तरी पण गाडी घातलेली आहे पाण्यातून आणि गाडीमध्ये गेली आणि बंद पडलेली आहे त्यांची. धाडस धाडस चांगला आहे. पूर बघायला आला काय काय रे, काय गाडी पुढे घालणार आहे सा? पुढे जाणार आहे? पूर बघायला आलाय. Okay okay,
काय आहे?
जायत नाही पुढे गाडी.
पुढे जाईत नाही गाडीची, गाडी बंद पडेल मधीच.
इकडेच चालले पाणी सर्व.
ते तिथे तिथे घर कुठं आहे रे?
त्यामुळे घर आहे की
कुठं आहे ते? हां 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 ते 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 घर पण हे झाले की रे, घरात भरपूर गेले की रे पाणी.
ह्या पुलावर पाणी लवकर येत नाही.
आता मेन पात्र मित्रांनो तिकडं आहे आणि हे पात्राच्या बाहेर पाणी पाहू शकताय. सगळीकडे बघील तिकडे तुम्हाला पाणीच दिसत असेल. चला चला, आणि आजची अपडेट तुम्ही पाहू शकताय. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत आणि काळजी घ्या मित्रांनो. जर तुम्ही पुराचं पाणी बघत असाल तर व्यवस्थितपणे जाईत जावा. ओके, धन्यवाद, आभारी आहोत.
आणि काही.